नमस्कार, मी रिगल, rigals pakkruti या चॅनलवरती आपले स्वागत करते. आपण दाळ तांदूळ भिजवून ही इडली ही खूप वेळा बनवलेली असेल, पण काही वेळा होतं काही की तुम्ही जर जॉब करत असाल तर दाळ तांदूळ भिजवायला वेळ नसतो. तसेच काही वेळा मुलेही आपल्याला अचानकपणे म्हणतात की आई उद्या सकाळी मला इडली हवे, तर अशा वेळेस आपला प्रॉब्लेम होतो आणि इडली बनवायचं राहून जातं. तर आता हीच रेसिपी आपण सोपी बनवलेली आहे, ती म्हणजे दाळ तांदूळ न भिजवता आज आपण ही इडली बनवणार आहोत. ही रेसिपी बनवताना यामध्ये मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला डाळ आणि तांदूळ रवाळ असे आपल्याला दळून आणायचे आहेत. हे दाळ तांदूळ मी भिजवलेले नाही आहेत किंवा धुवून देखील घेतलेले नाही आहेत, कारण आपण हे दाळ तांदूळ भाजणार नाही आहोत. तुम्ही जर हे दाळ तांदूळ धुवून घेतला तर त्यामध्ये खूप प्रमाणात मॉइश्चर राहील. तुम्ही जरी फॅनखाली वाळवले तरी देखील मॉइश्चर राहील आणि इडली म्हणावं तेवढी फुगणार देखील नाही. त्यामुळे हे डाळ आणि तांदूळ अगदी हलक्या अशा ओल्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत, कारण या डाळ आणि तांदळाला कीड लागू नये म्हणून, ते टिकून राहावेत म्हणून त्याला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पावडर लावलेल्या असतात. तर ती पावडर यामधली नाहीशी होण्यासाठी मी अगदी हलक्या कपड्याने हे डाळ आणि तांदूळ पुसून घेतलेले आहेत. नंतर थोडेसे फॅनखाली सुकवायला ठेवलेले आहेत, जेणेकरून हे पुसत असताना जे काही मॉइश्चर यामध्ये आलेलं असेल ते देखील निघून जावं आणि हे पीठ आपलं छान खूप दिवस असं टिकावं. हे पीठ साधारणपणे 3 ते 4 महिने आरामात टिकतं. तर हे डाळ तांदळाचं प्रमाण मी 1 किलोला पाव किलो अशी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि रवाळ असं पीठ मी हे गिरणीतून दळून आणलेलं आहे. आता तुम्हाला इडली बनवायची झाली तर फक्त हे पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी मिक्स करून मिक्स करायचे आहे आणि आपल्याला हे बॅटर तयार होतं. तर आपल्याला हे बॅटर तयार करताना ह्यामध्ये पाणी मिक्स करताना पाणी हे एकदम ओतायचे नाही, कारण उडदाची डाळ ही मुळातच चिकट असते. तुम्ही जर एकदम पाणी ओतलं तर आपल्याला पाण्याचा अंदाज येणार नाही आणि डाळ ही चिकट असल्यामुळे त्याच्या गुठळ्या बनतात आणि ते व्यवस्थित मिक्स देखील होणार नाही. त्यासाठी आपल्याला यामध्ये थोडं थोडं अगदी 2 कपापासून पाणी थोडं थोडं ओतायचं आहे आणि हे बॅटर आपल्याला बनवायचं आहे. सुरुवातीला यामध्ये खूप अशा गुठळ्या होतात आणि या बॅटरच्या साहाय्याने तुम्ही जर हे पाणी ओतून ओतत ओतत जर हे असं फिरवत राहाल, त्यातल्या गुठळ्या मोडत राहाल तर हे आपलं छान असं पीठ तयार होतं.
सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही पाणी ओतता तर त्यावेळेस हे चिकट उडीद डाळ चिकट असल्यामुळे हे बॅटर खूप जड जातं आपल्याला फिरवायला आणि जसं जसं तुम्ही थोडं थोडं पाणी ओताल आणि त्यामधील गुठळ्या मोडाल तर तसं तसं हे बॅटर अगदी हलकं होत जातं. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता, मी अगदी थोडं थोडं प्रत्येक वेळेस मी थोडं थोडं पाणी घेतलेले आहे आणि हे पीठ मी भिजवलेलं आहे. त्यासाठी मी हा व्हिडिओ अजिबात स्किप केलेला नाही आणि हे जे पीठ मी भिजवून पूर्णपणे व्हिडिओ दाखवलेला आहे पीठ कसं भिजवायचं ते. तर तुम्ही इथे पाहू शकता यामध्ये ज्या काही उडदाच्या डाळीच्या गुठळ्या होतात तर त्या अगदी सगळ्या मोडलेल्या आहेत आणि शेवटी शेवटी आपलं बॅटर हे अगदी हलकं हलकं झालेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता. त्यासाठी मी व्हिडिओ देखील झूम केलेला आहे, तुम्हाला अगदी जवळून दाखवलेला आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता यामधील गाठी बऱ्यापैकी ह्या गाठी देखील सगळ्या अशा मोडलेल्या आहेत. यामध्ये एक एक देखील मोठी अशी गुठळी राहिलेली नाहीये आणि बऱ्यापैकी आपल्या ह्या गुठळ्या ह्यामधील सगळ्या या पिठाच्या साहाय्याने मोडलेल्या आहेत आणि डाळ आणि तांदूळ हे पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. परंतु ही इडली बनवताना, हे बॅटर बनवताना आपल्याला ही खूप महत्त्वाची टीप आहे की हे बॅटर व्यवस्थित आपल्याला भिजवता आलं पाहिजे. आपल्याला इडलीचं बॅटर हे व्यवस्थित पाहिजे, त्यासाठी पाणी हे थोडं थोडंच घातलं पाहिजे. तुम्ही जर पाणी एकदम घातलं तर आपलं बॅटर हे व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे आपली इडली एकतर पाणी कमी पडलं तर इडली घशामध्ये अडकेल किंवा पाणी जास्त झाले तर इडली ही फुगणार नाही. त्यासाठी हे बॅटर बनवताना तुम्ही पाणी थोडं थोडंच घालण्याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी हे बीटरच्या साहाय्याने व्यवस्थित असे पीठ भिजवून घेतलेले आहे आणि आता पळीच्या साहाय्याने तुम्हाला मी हे ते दाखवते. अगदी आपण ज्यावेळेस दाळ तांदूळ भिजवतो आणि बारीक करून घेतो तर अगदी त्याचप्रमाणे हे आपलं पीठ बनवून तयार आहे. तुम्हाला यामध्ये अगदी छोट्या छोट्या गुठळ्या देखील दिसत असतील, पण काहीच हरकत नाही, कारण हे पीठ आपण संध्याकाळी भिजवून उद्या सकाळी हे फर्मेंट करायला ठेवणार आहे अगदी उबदार ठिकाणी आणि उद्या सकाळी याची इडली बनवणार आहोत. याऐवजी तुम्ही उद्या सकाळी इडली जरी करायची असेल तर दुपारी देखील हे फर्मेंट करण्यासाठी ठेवू शकता पीठ आणि उद्या सकाळी देखील त्याची इडली बनवू शकता. पण तुम्हाला जर अगदीच लगेच इडली बनवायची असेल तर तुम्ही हे संध्याकाळी देखील पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवू शकता आणि त्याची सकाळ उठून इडली बनवू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मी हे रात्री पीठ भिजवून ठेवलेलं होतं आणि आता इथे तुम्ही पाहू शकता हे आपलं पीठ असं फर्मेंट झालेलं आहे.
आणि छान असं वरती फुलून देखील आलेलं आहे. मी इथे तुम्हाला हे पळीच्या साहाय्याने देखील दाखवते की हे पीठ छान असं आपलं फर्मेंट झालेलं आहे. अगदी आपण दाळ तांदूळ जशी भिजवतो तर त्या पद्धतीचं हे हलकं हलकं असं पीठ सेम त्याच पद्धतीचं झालेलं आहे. इथे देखील मी तुम्हाला झूम करून दाखवलेलं आहे की बघा इथे छान असं हलकंसं हे पीठ तयार झालेलं आहे. आणखी एक टीप की यामध्ये आपण ज्यावेळेस रात्रीचं पीठ भिजवतो तर त्यावेळेस पीठ हे थोडंसं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. पीठ छान असं फेटलं की ते पीठ आणखी हलकं होतं, त्यामुळे फर्मेंट देखील छान होतं. तर तुम्ही ते पाहू शकता अगदी हलकं हलकं मी यामध्ये आणखी सोडा मीठ काहीच घातलेलं नाही. आता आपल्याला इडली बनवण्यासाठी जी काही कन्सिस्टन्सी हवी असते तर त्या पद्धतीची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला इथे दाखवत आहे. आता आम्हाला हे पीठ असं घटसर वाटत होतं थोडंसं, म्हणून मी यामध्ये परत थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि इथे अगदी छान असं हे पीठ आपलं हलकं हलकं इडली बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी पाव चमचा सोडा घातलेला आहे आणि तो सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी आपल्याला वरून थोडंसं पाणी ओतायचं आहे, जेणेकरून सोडा ॲक्टिवेट होईल आणि सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. पाणी जर नाही ओतलं तर ज्या सोड्यामध्ये काही थोड्याशा गुठळ्या असतात तर त्या काही वेळेस मिक्स नाही होत आणि एकाच ठिकाणी तशाच राहतात. त्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून सोडा ॲक्टिवेट करायचा आहे आणि तो ह्या पिठामध्ये छान असा मिक्स होतो, मिक्स करायचा आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ देखील घातलेलं आहे आणि हे मीठ आणि सोडा यामध्ये मी छान असं मिक्स करून घेत आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता मी रात्री भिजवताना थोडंसं हे पीठ मी फेटून घेतलेलं होतं आणि आता परत आणखीन साधारणपणे एक 5 मिनटं हे पीठ छान असं फेटायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी हलकं हलकं छान असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता हे बॅटर मी असं पळीतून ओतून दाखवत आहे, त्यावेळेस हे बॅटर अगदी पटकन असं खाली पडत नाही आहे. तर त्यासाठी मला आणखीन थोडंसं पाणी हवं आहे म्हणून मी थोडंसं पाणी परत ओतलेलं आहे, साधारणपणे एक अर्धा कप. आणि पुन्हा एकदा मी हे पीठ असं थोडंसं फेटून घेतलेला आहे. आणि तुम्ही आता पाहू शकता की ह्या पळीमधून जे पीठ ज्यावेळेस मी ओतते तर ते पटकन असं खाली पडतं, म्हणजेच हे बॅटर आपलं व्यवस्थित असे तयार आहे. कारण बॅटर जर अगदी खूप घट्ट झालं तर इडली ही घशामध्ये अडकते आणि खूप पातळ झालं तर इडली आपली अजिबात फुगणार नाही. आता इथे मी ह्या इडली पात्राला, ह्या भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी हे बॅटर ओतून घेतलेलं आहे आणि ह्या भांड्यामध्ये मी हे आता ठेवते. ह्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं होतं आणि त्यामध्ये माझ्याकडे जो शिल्लक लिंबू होता तो टाकला आहे, जेणेकरून हे भांडं आपलं खूप असं आतून काळं होणार नाही, त्यासाठी मी हे लिंबू टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये मी दुसऱ्या भांड्याला देखील तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये देखील जे आपण इडलीचं बॅटर बनवलेलं होतं तर ते बॅटर ओतून घेतलेलं आहे आणि तिसऱ्या भांड्याला देखील तेल लावून मी आता हे बॅटर ओतून घेत आहे. आता नंतर हे सगळं बॅटर ओतून घेतल्यानंतर ही इडली साधारणपणे 15 मिनटं आपल्याला अशीच छान अशा या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. 15 मिनिटानंतर आपण पाहूया की ही इडली कशी तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी दाळ तांदूळ जसे भिजवतात तसेच सेम ह्या इडल्या तयार झालेल्या आहेत. ह्या इडल्या पाहिल्यानंतर कोणीही म्हणणार नाही की दाळ तांदूळ न भिजवता ह्या इडल्या बनवलेल्या आहेत. तर इथे माझ्याकडे स्टिक होती, ती स्टिकने मी पाहिलेलं आहे. तर यामध्ये ही इडलीला हे इडलीचं पीठ याला चिकटत नाही आहे, याचा अर्थ ह्या इडल्या छान अशा आपल्या वाफलेल्या आहेत. आता ह्या इडल्या आपण हे भांडे इडलीचे आपण बाजूला काढून घेऊया आणि थोड्या वेळ थंड करायला ठेवूया. आता या इडल्या मी सगळ्या बाजूला काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता छान अशा ह्या आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या इडल्या माझ्या थंड झालेल्या आहेत 2-3 मिनिटानंतर. आता मी इथे तुम्हाला ही इडली काढून देखील दाखवते की अजिबात ही खालीसुद्धा चिकटलेली नाहीये.
म्हणजेच हे जे मी प्रमाण सांगितलेलं आहे ते प्रमाण आणि मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही वापरल्या तर अगदी दाळ तांदूळ न भिजवता परफेक्ट अशा ह्या इडल्या तयार होतात. आणि तुम्ही ते पाहू शकता या इडलीला जाळी देखील किती सुंदर अशी आलेली आहे आणि खूप छान अशी इडली आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी सगळ्या इडल्या इथे बनवून घेतलेल्या आहेत आणि काढून देखील घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे ह्या इडल्या अगदी पांढऱ्या शुभ्र मऊसूत सॉफ्ट अशा दाळ तांदूळ न भिजवता देखील आपण बनवू शकतो. तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे अगदी सॉफ्ट अशा ह्या इडल्या आपल्या दाळ तांदूळ आपण जसं भिजवतो त्याप्रमाणे छान अशा बनवून तयार झालेल्या आहेत आणि आतून देखील छान अशी याला जाळी आलेली आहे. तर अशा प्रकारे आपण जर हे इडलीचं जर पीठ तयार करून ठेवलं तर आपला वेळही, तुम्ही जर जॉब करत असाल तर वेळही वाचतो आणि मुलांनाही हवे त्यावेळेस आपण करून देऊ शकतो आणि ह्या इडल्या लवकर तयार होतात. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा आणि हे पीठ देखील तयार करून बघा आणि ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी झाली ती नक्की मला सांगा. आशा करते की हा व्हिडिओ आणि मी या रेसिपीबद्दल दिलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर मला सपोर्ट करण्यासाठी आणि आपल्या rigals pakkruti या चॅनलला पुढे नेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या खूप साऱ्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील हा व्हिडिओ यूजफुल होईल. तसेच ही रेसिपी कशी झाली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कशी वाटली ती देखील कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. Thank you.